स्तोत्रांचा समावेश आणि रोज म्हणण्याचा. ही स्तोत्रे म्हणावयास कोणतीही निमित्त किंवा कारण लागत नसून रोजच्या नित्यपाठातील असतात. ही स्तोत्रे रोज म्हटल्यामुळे यात सातत्य येते. या सातत्यातून निरनिराळ्या ठिकाणी परंपरा रूढ होते. या परंपरेतूनच संस्कृती निर्माण होते. इतर धर्मातही अशी स्तोत्रे आहेत, परंतु त्या धर्मांना संस्थापक असतात, त्यामुळे त्यांच्या वचनातून ती निर्माण होतात. परंतु हिंदू धर्मामध्ये संस्थापक नसल्याने ही स्तोत्रे परंपरेतून निर्माण झालेली आहेत. त्यातूनच ही संस्कृती जन्माला आलेली आहे. म्हणूनच आपण आपली संस्कृती टिकवणं हे महत्त्वाचं आहे. आपण आता शिवस्तुती बघूया. कैलास राणा शिवचंद्रमौळी, फणींद्र माता मुकटी जळाली, कारण्य सिंधू भवदुःखहारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. रविंदु दावानल पूर्ण भारी, स्वतेज नेत्री तिमिरौद्र जाळी, ब्रह्मांड दिशा मदनांतकारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. जटा विभूती उटी चंदनाची, कपालमाला प्रीत गौतमीची, पंचानना विश्वनिवांतकारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. वैराग्य योगी शिवशूलपाणी, सदा समाधी निजबोधवाणी, उमानिवासा त्रिपुरांतकारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. उदार मेरुपती शैलजेचा, श्री विश्वनाथ म्हणती सुरांचा, दयानिधी दो गज चर्मधारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. ब्रह्मादिवंदी अमरादिनाथ, भुजंगमाला धरी सोमकांत, गंगा श्री दोष महाविदारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. कर्पूर गौरी गिरिजा विराजे, हळाळ कंठे निळाची साजे, दारिद्र्य दुःखे स्मरणे निवारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. स्मशान क्रीडा करिता सुखावे, तो देव चूडामणी कोण हाये, उदास मूर्ती जटाभस्मधारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. भूतादिनाथ अरिअंतकाचा, तो स्वामी माझा ध्वज शांभवाचा, राजा महेश बहुबाहुदारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. नंदी हराचा हर नंदिकेश, श्री विश्वनाथ म्हणती सुरेश, सदाशिव व्यापक तापहारी, तुझवीन शंभो मज कोण तारी.
भयानक भीम विक्राळ नग्न लीला विनोदे करी काम भग्न तो रुद्र विश्वंभर दक्ष मारी तुझ वीन शंभो मज कोण तारी. इच्छा हराची जग हे विशाळ पाडी रचितो करी ब्रह्मगोळ उमापती भैरव विघ्नहारी तुझ वीन शंभो मज कोण तारी. भागीरथी तीर सदा पवित्र तेथे असे तारक ब्रह्ममंत्र विश्वेश्वर विश्वंभर त्रिनेत्रधारी तुझ वीन शंभो मज कोण तारी. प्रयागवेणी सकळा हराच्या परारविंदी वाती हरीच्या मंदाकिनी मंगल मोक्षकारी तुझ वीन शंभो मज कोण तारी. किरती हराची स्तुती बोलवेना कैवल्यदाता मनुजा कणेना एकाग्रनाथ विष अंगीकारी तुझ वीन शंभो मज कोण तारी. सर्वांतरी व्यापक जो नियंता तो प्राणलिंगा जवळी महंता अंगी उमाते गिरिरूपधारी तुझ वीन शंभो मज कोण तारी. सदा तपस्वी असे कामधेनू सता सतेज शतकोटी बाणू गौरीपती जो सदा भस्मधारी तुझ वीन शंभो मज कोण तारी. कर्पूर गौरा स्मरला विसावा चिंता हरी जो भजका सदैवा अंती स्वैत सूचना विचारी तुझ वीन शंभो मज कोण तारी. विराम काळी विकळ शरीर उदास चित्ती न धरीच धीर चिंतामणी चिंतणे चिंतहारी तुझ वीन शंभो मज कोण तारी. सुखावसाने सकळे सुखाची दुःखावसाने टळती जगाची देहावसाने धरणी थरारी तुझ वीन शंभो मज कोण तारी. अणुहब्द शब्द गगनी न माय त्याचे निदादे भवशून्य होय कथा निजांगे करुणा कुमारी तुझ वीन शंभो मज कोण तारी. शांती स्वलीला वदनी विलासे ब्रह्मांड गोळी असुनी न दिसे भिल्ली भवानी शिवब्रह्मचारी तुझ वीन शंभो मज कोण तारी. पितांबरे मंडित नाभिजाची शोभा जडित वरी किंकणीची श्रीदेव दत्त दुरिरांतकारी तुझ वीन शंभो मज कोण तारी.
जीवा शिवाची जडली समाधी, विठला प्रपंची तुटली उपाधी. शुद्ध स्वरे गर्जती वेदचारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. निनाद कुंभ भरला अभंग, पाही निजांगे शिवज्योतिर्लिंग. गंभीर धीर सुरचक्रधारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. मंदार बिल्वे बकुळे सुवाशी, माला पवित्र वा शंकराची. काशीपुरी भैरव विश्वतारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. जाजू चंपक पुष्प जाती, शोभे गळा मालती माळ हाती. प्रताप सूर्य चरचापधारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. अलक्ष मुद्रा श्रवणी प्रकाशे, संपूर्ण शोभा वदनी विलासे. नेई सुपंते भव पैल तीरी, तुझवीन शंभो मज कोण तारी. नागेश नामा सकळा जिवाळा, मना जपरे शिवमंत्रमाळा. पंचाक्षरी ध्यान गुहा विहारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. एकांती रे गुरुराज स्वामी, चैतन्यरूपी शिवसौख्यनामी. शिनलो दयाळा भौसाल बारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. शास्त्राभ्यास नको, श्रुती पढू नको, तीर्थासी जाऊ नको, योगाभ्यास नको, व्रते मज नको, तीर्थे तपे ती नको. काळाचे भय मानसी धरू नको, दुष्टांशी शकू नको, जयाची या स्मरणे पतित तरी तो शंभू तू सोडू नको. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. Pramila Chhand प्रमिला ब्राह्मणकर. आवडल्यास
येतोय का? गणपती बाप्पाला म्हणजे आजच्या गणपती बाप्पा की जय. ओके. हा, गणपती बाप्पा सुखी ठेव.
लथोती विक्राळा ब्रह्मंडी वाळा, विषे कंठ काळा ते नेत्री ज्वाळा. लावण्य सुंदर मस्तकी वाळा, तेथून या जळ निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय शिवशंकरा, ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू, तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा विभूतीचे उधळण शिशकंठ निळा ऐसा शंकर शोभे उंबा वेळाला. जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा आरती ओ वाळू बावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन पै केले त्या माझी अवचित हळहळ सा उठले तेत्वासुरपणे प्राशन केले नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा आरती ओ वाळू बावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव. व्याघ्रांबर फणीवर सुंदर मजणारी पंचानन मनमोहन मुज जन सुखकारी षटकोटीचे बीज वाचे उच्चारी रघुकुल तिलक नाम दासांतरी. जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा आरती ओ वाळू बावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव. माझे नाव प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. Pramila Chhand प्रमिला ब्राह्मणकर.